इल्बर्ट बिलचा मुख्य हेतू काय होता? इल्बर्ट बिलचा मुख्य हेतू होता भारतीय न्यायाधीशांना भारतातील ब्रिटिश न्यायाधीशाच्या पातळीवर आणण्याचा होता. ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील केवळ सत्ता विस्तारावर तो खुश नव्हता. त्याला कंपनीची सत्ता भारतात मजबूत करायची होती. त्याला आधुनिक भारताचा निर्माता म्हणतात. तो कोण होता? लॉर्ड डलहौसी. प्रशासन व्यवस्थेचे शुद्धीकरण कोणी केले होते? Lord Cornwallis. Police यंत्रणेचे आधुनिकीकरण कोणी केले होते? Lord Cornwallis. दर वीस मैलावर पोलीस चौक्या बसविल्या. ते कोणते गव्हर्नर होते? Lord Cornwallis. लोकांसाठी सुधारणा करण्याच्या दिशेने आपण पावले उचलावीत असे कोणते गव्हर्नर म्हटले होते? Morley Minto. आपण सुधारणा केल्या नाहीत तर मागण्या वाढतील व त्यांना राष्ट्रीय स्वरूप प्राप्त होईल असे कोण म्हटले होते? Morley Minto. तैनाती फौजेसंबंधी खालील दिलेल्या विधानापैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तैनाती फौजेमुळे दुसरे इंग्रज मराठा युद्ध झाले. बरोबर. कंपनीच्या प्रदेशात वाढ करण्यासाठी केलेल्या प्रयत्नात मदत झाली तैनाती फौजेची. हिंदी राजांना इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीच्या आधिपत्याखाली आणण्याचा प्रयत्न केला तो कोणी? तैनाती फौजेने. संस्थाने खालसा दत्तक वारसा नामंजूर हे धोरण कोणी स्वीकारले होते? कोणत्या गव्हर्नरने? Lord Auckland. Ilbert bill कोणी केले? Lord Ripon. खालसाकरणाचे तत्व कोणी आणले? Lord Dalhousie. बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन. भारतात रेल्वेचे जाळे उभारण्याकरिता लॉर्ड डलहौसीने नियोजन केले. कारण भारताच्या अंतर्गत भागातून निर्यातीसाठी कच्चा माल मिळविण्यात सहजता यावी ब्रिटिश भा आणि ब्रिटिश भांडवली गुंतवणुकीवर नफा कमविण्याकरिता मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी. भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? अठराशे अठ्ठावन्न. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? Lord Wellesley. Hindi लोक हिंदुस्थानात जगतील परंतु आम्हाला हिंदुस्थानावर जगावयाचे आहे असे वक्तव्य कोणाचे होते? भारत मंत्री बर्कनहेड. कॉर्नवॉलिसने प्रत्येक जिल्ह्याचे आकारानुसार लहान विभाग करून प्रत्येक विभागावर कोणते हिंदुस्थानी अधिकारी नेमले होते? दरोगा. वृत्तपत्राच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा भारतीय भाषा वृत्तपत्र कायदा अठराशे अठ्ठ्याहत्तर कोणी मंजूर केला होता? लॉर्ड लिटनने. इसवी सन अठराशेमध्ये कोणी हिंदी लोकांसाठी कलकत्ता येथे फोर्ट विलियम महाविद्यालयाची स्थापना केली होती? Lord Wellesley. Governor general William बेंटिंकने कोणत्या सुधारणा केल्या होत्या?
राज्यकारभारातील अनावश्यक पदे रद्द केली होती. कंपनीच्या नोकराचे पगार कमी करण्यात आले होते, लॉर्ड विल्यम बेंटिंकने केले होते. भत्ता देणे बंद करण्यात आले होते, हे पण बेंटिंक विल्यम बेंटिंकने केले होते. भारताला स्वातंत्र्य देण्याचे घोषित केले होते, हे पण कुणी केले? विल्यम बेंटिंकनेच केले. लॉर्ड डलहौसीने लष्कराच्या विकेंद्रीकरणासाठी कोणत्या सुधारणा केल्या? त्याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? बंगालमधील सैन्य मेरठ येथे नेले, हे लॉर्ड डलहौसीनेच केले. कलकत्ता येथे असलेले युद्धसामग्री मेरठ येथे नेली. शिमला येथे भारताचे प्रमुख केंद्र उभारले लॉर्ड डलहौसी यांनी. चंद्रनगरचा प्रशासक या नावाने टिंबटिंब याने आपल्या दूरदृष्टीचा व प्रशासकीय कौशल्याचा परिचय दिला. कोणते गव्हर्नर होते? डुप्ले. शासकीय कर्मचाऱ्यावर राष्ट्रीय काँग्रेसशी संबंध ठेवण्याची कोणी बंदी घातली? लॉर्ड डफरीन. टिंबटिंब याने एका स्त्रीला सतीपासून प्रवृत्त करण्यासाठी बनारसपर्यंतचा प्रवास खर्च दिला व तिला सती जाण्यापासून प्रवृत्त केले. हेनरी डंडास रॉबर्टसन. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? लॉर्ड डलहौसी.